ही छोटी गोष्ट होती, पालकमंत्र्यांची दखल घेतली, एक छोट्याशा कार्यकर्त्यांची दखल त्यांनी घेतली, याचा मनस्वी आनंद वाटतो. आणि या शिर्डीचा विकास हा सन्माननीय नामदार
गेल्या काही दिवसांपूर्वी शिर्डी भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी साई न्यूजच्या माध्यमातून शिर्डीतील सर्व नागरिकांच्या वतीने शिर्डी नगर परिषदेच्या वाढीव कर मूल्यांकनबाबत नोटीस ही अन्यायकारक असून या करवाढीस शासनानं स्थगिती द्यावी अशी मागणी नगर परिषदेला करत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगानं महसूल मंत्री विखे पाटलांनी थेट मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्रव्यवहार करत कर मूल्यांकन व होणारी करवाढ रद्द करण्याबाबत आग्रही विनंती केली होती. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच अखत्यारीत असलेल्या नगरविकास खात्याने तात्काळ याबाबत निर्णय घेत आज कर मूल्यांकन प्रक्रियेला तूर्त स्थगिती देत शिर्डीकरांना दिलासा दिलाय. या कर मूल्यांकन प्रक्रियेला तूर्त स्थगिती दिल्याचा आदेश प्राप्त होताच भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजय विखे पाटील यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नगर विकास खात्याचे अधिकारी व नगर परिषद मुख्याधिकारी यांचे आभार मानले आहेत.
शिर्डी नगरपालिकेने शिर्डीमधील मालमत्ता कर असेल त्याबाबत कर मूल्य निर्धारणा ही केली होती आणि त्यामध्ये अवास्तव आणि अवाजवी मालमत्ता करामध्ये वाढ झाली होती. हा विषय ज्यावेळेस आमच्या लक्षात आला त्यावेळेस आम्ही या विषयामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कानावर हा विषय घातला. तसेच आपले युवा नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या पण कानावर आम्ही हा विषय घातला होता. तर त्यांनी हा विषय माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळासमोर मांडून शिर्डी नगरपालिकेमध्ये जी वाढीव आणि अवास्तव कर वाढ झाली होती त्याला तूर्त स्थगिती दिलेली आहे. त्याबद्दल मी समस्त शिर्डीकरांच्या वतीने माननीय नामदार साहेबांचे, माननीय सुजयदादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्र्यांचे, माननीय मंत्रिमंडळाचे यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी शिर्डीकरांविषयी हा निर्णय लवकरात लवकर घेतला आणि या निर्णयाला स्थगिती दिली. मुळात शिर्डीमध्ये जी कर रचना झालेली आहे ती अगोदरपासून वाढीव झालेली आहे, ती अन्यायकारक झालेली आहे आणि जी झोन पद्धत आहे शिर्डीमध्ये ती झोन पद्धत सुद्धा चुकीची झालेली आहे. त्याच्याबाबत देखील आम्ही या विषयात माननीय नामदार साहेबांच्या कानावर हा विषय घालणार आहोत. परंतु तुर्तास या करवाढीला नामदार साहेबांनी स्थगिती मिळवून दिली आणि शिर्डीकरांना फार मोठा दिलासा दिला. त्याबद्दल नामदार साहेबांचे खूप खूप आभार. नगरविकास खात्याचे मंत्री माननीय मुख्यमंत्रीच नगरविकास खात्याचं पाहतात, त्यांचे देखील, त्यांच्या सर्व खाते अधिकाऱ्यांचे देखील खूप खूप यावेळी ज्या वतीने मी शिर्डीकरांच्या वतीने आभार मानतो. तसेच नगरपालिका प्रशासनाचे देखील आभार की त्यांनी सुद्धा हा विषय आमचा निगेटिव्ह न घेता काहीतरी सकृत दर्शनी ठीक आहे, नागरिकांच्या अडचणी आहेत त्यांनी समजून घेतल्या, त्यामुळे नगरपालिकेत सुद्धा अधिकाऱ्यांचे सुद्धा खूप खूप आभार.
खऱ्या अर्थानं काही दिवसापूर्वी शिर्डी नगर परिषदेच्या वतीनं शिर्डीतील जे जागा मालक असतील, घरधारक असतील, यांना शिर्डी नगर परिषद वतीनं कर मूल्यांकनाची जी कर पावती आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली होती. त्यामध्ये असं दिसून येत होतं की तिची जी वाढीव जो होता अतिशय मोठ्या प्रमाणात ती जी टक्केवारी होती, त्याच अनुषंगानं भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून आम्ही त्या संदर्भात शिर्डीचे नगर परिषदेमध्ये आम्ही मागणी केली. त्या ठिकाणी ती बघितलं की जी अति जास्त प्रमाणात ती आलेली आहे, याची मागणी आम्ही सन्माननीय पालकमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे मागणी केली होती की या पावती संदर्भात, या करपट्टी संदर्भात आपण कुठेतरी याची दखल घ्यावी, नाहीतर या संदर्भात भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा या ठिकाणी मोठं आंदोलन करणार होतं. ती आम्ही ती रद्द करण्यासंबंधी मागणी केली होती. तुर्तास त्यांनी त्या गोष्टीची दखल घेतली. सन्माननीय माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे आम्ही या गोष्टीची मागणी केली होती. त्यांनी या गोष्टीची तत्काळ दखल घेतली आणि खऱ्या अर्थानं एक शिर्डीकरांना या ठिकाणी त्यांनी न्याय या ठिकाणी दिलेला आहे. आज शिर्डीची वाटचाल बघताना अतिशय मोठ्या प्रमाणात आहे, परंतु या ठिकाणी व्यवसाय काही प्रमाणात थंडावलेले आहेत आणि ह्या कालावधीत हे कर पावती वाढणं हे योग्य नव्हतं. ह्यो अतिरिक्त बोजा शिर्डीकरांना हा न परवडणारा होता. याची मागणी आमचे शिर्डीचे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही केली होती. त्यास तुर्तास आत्ता या ठिकाणी स्थगितीचा आदेश आलेला आहे. मी या ठिकाणी महसूल मंत्री नामदार साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचे आभार व्यक्त करतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचाही या ठिकाणी मी पण मनपूर्वक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं शिर्डीची ही छोटी गोष्ट होती, तुर्तास पालकमंत्र्यांची दखल घेतली, एक छोट्याशा कार्यकर्त्यांची दखल त्यांनी घेतली, याचा मनस्वी आनंद वाटतो. आणि या शिर्डीचा विकास हा सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाने चालू आहे. आणि या ठिकाणी अतिशय शिर्डीमध्ये MIDC या ठिकाणी आता तुर्तास त्याला परवानगी मिळालेली आहे, लेझर शोला परवानगी मिळालेली आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी या ठिकाणी होत आहे. या खऱ्या गोष्टींचा आनंद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतोय. या ठिकाणी मी नामदार साहेबांचे खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण: हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.